संपूर्ण महाराष्ट्राला ज्या एका गोष्टीबद्दल वेळीच सावध करणं आवश्यक होतं किंवा ज्या गोष्टीबद्दल परखडपणे कुणीतरी बोलणं आवश्यक होतं, ती गोष्ट काल साहित्य संमेलनाच्या व्यासपीठावर अध्यक्ष डॉक्टर tara bhawalkar यांनी बोलून दाखवली. महाराष्ट्राची संत परंपरा ही पुरोगामीच आहे हे त्यांनी ठणकावून सांगितलं. तुम्ही पुरोगामी म्हणा किंवा आजकाल कुणीतरी उपहासानं पुरोगामी म्हणतं, काहीही म्हटलं तरी संत आमचे हे पुरोगामीच होते हे संमेलनाच्या व्यासपीठावरून त्यांनी ठणकावून सांगितलं. आता पुरोगाम्यांचा पुरोगामी असा उपहासानं उल्लेख करणारे लोक नेमके कोण आहेत? त्यातले काही व्यासपीठावरही होते, काही समोरही होते आणि काही आपल्या अवतीभोवती देखील असतात. सध्या या विचारसरणीची टिंगलटवाळी करण्याचा काळ आलेला आहे आणि अशा वेळी हे वक्तव्य आणि ते देखील अशा व्यासपीठावरून जिथं स्वतः देशाचे पंतप्रधान उपस्थित आहेत, हे करणं हे खूप धाडसाचं आहे आणि महाराष्ट्राच्या दृष्टीनं सध्या आवश्यक पण होतं. आता संमेलनाध्यक्ष tara bhawalkar यांना हे बोलण्याची गरज का पडली? त्या लोकसाहित्याच्या, लोकसंस्कृतीच्या खूप गाढ्या अभ्यासक आहेत आणि साहजिकच त्यांच्या या प्रदीर्घ अभ्यासाचा एक सन्मान म्हणूनच संमेलनाध्यक्षपदी त्यांची निवड करण्यात आलेली आहे. महाराष्ट्राच्या एकूणच राजकीय वातावरणामध्ये सध्या आपली जी संत परंपरा आहे, वारकरी परंपरा आहे, तिला कुठंतरी वेगळं वळण देण्याची एक पद्धत, एक नवीन चाल सुरू झालेली आहे आणि म्हणून कदाचित हे सांगण्याची वेळ आली की महाराष्ट्राची परंपरा ही पुरोगामीच आहे. गेल्या काही दिवसांपासून तुम्ही बातम्या ऐकल्या असतील, विधानसभा निवडणुकीमध्ये महाराष्ट्रातल्या कीर्तनकारांना कसं हाताशी धरलं गेलं, एक विचार पोहोचवण्यासाठी पद्धतशीर या कीर्तनाच्या माध्यमातून हिंदुत्ववादाचा डोस जो आहे तो देण्यात आला आणि त्या माध्यमातून निवडणूक जिंकल्याच्या देखील बातम्या येत असतात. अशा वेळी आपल्या धर्माचा अभिमान बाळगताना दुसऱ्यांचा अपमानच केला पाहिजे हे आपल्या संतांनी शिकवलेलं नाहीये किंवा पुरोगामी परंपरा जी आहे ती केवळ अल्पसंख्याकांचं लांगुल चालनच करते असं देखील समजण्याचं कारण नाहीये. सगळ्यांना सोबत घेऊन जाणारी ही सगळी परंपरा आहे आणि म्हणून आपल्या संतांनी जो काही एक मोठा ठेवा, एक मोठं संचित दिलेलं आहे, त्याला ज्यावेळी चुकीचं वळण लागतं आहे त्यावेळी हे कुणीतरी बोलणं आवश्यक होतं. आता दिल्लीतलं साहित्य संमेलन हे गेल्या काही दिवसांपासून उगाचच वेगळ्या कारणामुळं गाजतंय. त्यात उद्घाटक म्हणून स्वतः पंतप्रधान नरेंद्र मोदी, स्वागताध्यक्ष शरद पवार, इतरही अनेक कार्यक्रमांमध्ये राजकारण्यांची गर्दी आहे. असं सगळं चालू असताना या संमेलनाकडून खरं तर फारशा अपेक्षा लोकांच्या उरलेल्या नव्हत्या, पण तरी देखील tara bhawalkar यांनी योग्य व्यासपीठावरती योग्य लोकांच्या समोर ही गोष्ट बोलून दाखवली.
सुरुवातीला एक छोटा कार्यक्रम होता, त्यांचं अध्यक्षीय भाषण हे नंतर झालं. पंतप्रधानांच्या उपस्थितीमध्ये त्यांनी जे मनोगत व्यक्त केलं त्यावेळी त्या नेमकं काय म्हणाल्या त्याआधी आपण ऐकू.
या संमेलनाचं उद्घाटन सन्माननीय देशाचे पंतप्रधान करत आहेत. ही आमच्या दृष्टीने फार आनंदाची गोष्ट आहे. आज फार काही बोलायचं नाही असा दम भरलाय मला, कारण नंतर बोलायचं आहे. पण आपण आपल्या देशाच्या पंतप्रधानांना ज्या विठ्ठलाची मूर्ती दिली ती विठ्ठल रखुमाईची मूर्ती हे आमचं आराध्य दैवत आहे महाराष्ट्राचं आणि हे आमच्या उदार संस्कृतीचं प्रतीक आहे. मराठी भाषा जी टिकवली ती संतांनी टिकवली. भाषा ही प्रत्यक्ष जीवनात असावी लागते, कारण भाषा ही एक जैविक अशी गोष्ट आहे, जिवंत. जर भाषा बोलली तर ती जिवंत राहते, नुसती पुस्तकातनं आणि ग्रंथातनं ती जिवंत राहत नाही. म्हणून भाषा ही जैविक आहे. पण अंत्यज स्त्रियासुद्धा आमच्या बोलत होत्या आणि आज ज्याला आम्ही पुरोगामी म्हणतो आणि कोणी कोणी उपहासाने पुरोगामी म्हणतात, ते पुरोगामी काही म्हणू देत, पण खरोखरच आमचे संत हे पुरोगामी आहेत. त्याचे उदाहरणं जात पात पक्ष पंथ स्त्री पुरुष भेदाच्या पलीकडे. त्यामुळे स्त्री अध्यक्ष झाली हा महत्त्वाचा मुद्दा नाही, गुणवत्ता हा महत्त्वाचा मुद्दा आहे.
आता या साहित्य संमेलनाचा वापर राजकीय मंडळी कशा वेगवेगळ्या पद्धतीनं करतायत, सत्ताधीश आपल्या विचारसरणीसाठी कसा करतायत याच्याबद्दलच्या खूप चर्चा होत आहेत. स्वतः पंतप्रधान नरेंद्र मोदींनी देखील याच संमेलनाच्या व्यासपीठावरून राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या एकूण योगदानाची कुठंतरी आठवण करून दिली. आपल्यावरती जे संस्कार झालेले आहेत त्याच्याबद्दल त्यांनी संघाचे आभार मानले आणि एक प्रकारे साहित्य संमेलनाच्या या व्यासपीठावरून संघाला लेजिटिमेसी देण्याचा, संघाचा विचार अधिकाधिक लोकांच्यापर्यंत सर्वमान्य करण्याचा हा प्रयत्न जो आहे तो पंतप्रधान मोदींनी या भाषणामधून केला.
साथियों, आज हम इस बात पर भी गर्व करेंगे कि महाराष्ट्र की धरती पर मराठी भाषी एक महापुरुष ने सौ वर्ष पहले राष्ट्रीय स्वयंसेवक संघ का बीज बोया था। आज ये एक वटवृक्ष के रूप में अपना शताब्दी वर्ष मना रहा है। वेद से विवेकानंद तक भारत की महान परंपरा और संस्कृति को नई पीढ़ी तक पहुंचाने का एक संस्कार यज्ञ राष्ट्रीय स्वयंसेवक संघ पिछले सौ वर्ष से चला रहा है।
मेरा सौभाग्य है कि मेरे जैसे लाखों लोगों को आर एस एस ने देश के लिए जीने की प्रेरणा दी है.
बाकीच्या राजकारण्यांकडून सगळं काही गुडीगुडीत चालू चालू होतं. शरद पवार सुद्धा काही फार परखडपणे या व्यासपीठावरती बोलले नाहीत. एरवी सुद्धा ते अशा व्यासपीठावरती काही थेटपणे बोलत नाहीत. पण जी गोष्ट संमेलनाध्यक्षांनी बोलणं आवश्यक होतं ती मात्र त्यांनी या व्यासपीठावरती बोलून दाखवली. आणि नंतर स्वा त्यांचं जे अध्यक्षीय भाषण झालं त्या अध्यक्षीय भाषणामध्ये सुद्धा त्यांनी दोन तीन मुद्दे खूप महत्त्वाचे सांगितलेले आहेत. एकतर अभिजात दर्जा मिळाल्यानंतरचं हे पहिलं संमेलन होतं, त्याचं एक क्रेडिट घेण्याचा प्रयत्न सगळ्या राजकारण्यांकडून सुरू होता, पण जी गोष्ट आवश्यक आहे ती त्यांनी सांगितली की केवळ दर्जा मिळालेला असला तरी त्याच्या पुढच्या आव्हानांचा पण आपण विचार केला पाहिजे. आणि त्यांनी हे पण सांगितलं की बहुसंख्य लोक ज्यांना आर्थिक स्वास्थ्य आहे, सामाजिक दर्जा आहे आणि त्यांचे मेंदू मात्र आता काम करत नाहीयेत, त्यांचे मन आणि मेंदू मोकळं होणं गरजेचं आहे. जे कर्मकांडामध्ये गुंतून राहतायत आणि त्याचं समर्थन करतायत त्यांना सुशिक्षित म्हणायचं का? कारण त्यांना तर फक्त लिहिता वाचता येतंय. ज्ञानाने धीर यायला पाहिजे, भीती ही अज्ञानानं वाढते आणि ज्ञानानं ती दूर झाली पाहिजे, हे देखील त्यांनी याच व्यासपीठावरून बोलून दाखवलं. अजून एका महत्त्वाच्या मुद्द्याला त्यांनी स्पर्श केला, तो म्हणजे विद्यापीठांच्या आजच्या स्थितीबद्दल त्या बोलल्या. सध्या विद्यापीठांवर शासकीय बंधनांचं प्रमाण खूप वाढलेलं आहे. कुलगुरूंच्या नेमणुका कुणी करायच्या, काय करायचे याचे आदेश देखील शासकीय स्तरावरून येतात आणि असा आदेश अचानक येतो, अमुक त करा, तमुक दिन साजरे करा, पण असा हस्तक्षेप योग्य आहे का याच्याबद्दलचा सवाल देखील त्यांनी या व्यासपीठावरून उपस्थित केला. सोबतच जे लोक स्वतःला जैविक समजत नाहीत, नॉन बायोलॉजिकल कोणी म्हटलेलं होतं लोकसभा निवडणुकीच्या दरम्यान, हे आपल्या सगळ्यांना माहिती आहे, स्वतः पंतप्रधानांचं हे वक्तव्य होतं, त्याच्याबद्दल सुद्धा tara bhawalkar या भाषणामध्ये त्यांनी लिखित आपल्या भाषणामध्ये उल्लेख केलेला आहे. आवश्यक असलेल्या एका गोष्टीबद्दल त्यांनी विवेचन केल्यामुळं हे भाषण आपल्याला दीर्घकाळ लक्षात ठेवायला हवं. तुम्हाला या भाषणाबद्दल नेमकं काय वाटतं आणि त्यांनी मांडलेल्या या विचाराबद्दल तुमचं मत काय आहे कमेंट्समध्ये आवर्जून कळवा. चॅनल सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. धन्यवाद.